राम राम मंडळी, या रानात अगोदर इंदस ढबू मिरची लावली होती. मग आता इंदस ढबू मिरचीला तारकाठी केलेलीच होती आहे ती मिरची उलगत आल्यावर त्या या सुतळ्यात उडून तार तेवढी काढून घेतली आणि काट्या हाय तशाच ठेवल्या. मग मिरची त्यातली बगला काढली आणि हाय त्या बेडवरच कारली टोकली. आणि आता कारली एक 2-3 2-3 फूट आल्यावर त्याला वर तार सुटल्या बघा ही. आणि हाय त्या काठीच्या बुडक्यात बेडबरोबर ह्या असा वंटू ओढून घेतला आणि ह्या वंटूला आणि ह्या तारेला हे असं जिगजॅग करून घेतलं बघा पांढऱ्या वायरीनं. हे असं कडबरोबर का नाही, हे असं सगळीकडं जिगजिग करून घ्यायचं या पांढऱ्या वायरीचं. आम्हाला जर कारल्याची याल चढवायला उशीरच झाला आहे, म्हणून हे कारल्याची याल किती लांबल्यात बघितलं का, हे तारव टाकून याला असं चढवून घ्यायचं यायला. या कारल्याला अशी पिवळी फुले येतात बघा आणि ह्या फुलाच्या पाठीमागं ह्या अशा कारल्याच्या मिड्या सुटल्यात बघा या. मग आता एक एक कारलं हे असं मोठं होतं हे, काय एवढी झाल्यात काय अजून मिड्या या असल्या आहेत. मग आता ही याल जरा असं वर ताराबरोबर चढवून घ्यायचं. प्रत्येक कारल्याच्या कांडीला का नाही हे असं पाय आहेत बघा हे, आणि मग हे पाय असं तारल धरून ह्या जिगजिगला धरून का नाही ते मनानंच वर परत याल चढतात. आणि हे असं वर टाकलं का नाही हे परत सगळीकडे असं पसरून पुन्हा चढते मनानं. हे आता कारल्याची याल चढवायची एवढीच तर राहिल्या बघा ही, नाहीतर ही सगळे याल चढवून झालेत आता.
झालं काय यायला सगळं शेवटून?
हा शारदा शेवाटले याल.
हा. जरा ताक आणले गारगार, प्या आता जरा उन्हाचं.
हा पेतो पेतो, एवढं शेवटून पेतो.
ठीक आहे आमना ना.
आता हे सगळं कारल्याची आल वर चढवून सगळं शेवटून झाले आता. प्या.
शारदा उन्हात ताक आणला ते चांगलं केला सा.
अहो म्हणतानाच म्हटलं जरा ताक नाही हवं, च्या काय उन्हान पी वाटते का सांगा.
नाही नाही, चहा नको.
जरा जरा घाल त्यात.
बस.
ती वाटी काय इकडं.
आम्हा ह्या वाटीत जर घ्या. हा. त्या रानातला ऊस जास्तोर या कारल्याकडे जरा दुर्लक्ष झालं म्हणताना कारल्याची आल किती लांबलं बघितलं का हे, म्हणून ते माणसानं चढवायचा डाव आला बघा. कारल्याची आल चढवून शेवटल्यात. मग आता तिथलं जरा घेवडा केलाय, त्या घेवड्याचं ताटवं जर पडल्यात हो, मग त्याला जरा आता काठी ठेपे लावून उभा करून घेतो की.
ताजा ताजा जरा फ्लावर आणलाय, मग त्यात जरा अंड घालून वाफेवर जरा फ्लावर करतो की. आता ह्याच्यामध्ये आहे की नाही असं जरा हिरवं किडा असतात, म्हणून असं जरा बघून असे की नाही याची फुलं मोडून घ्यायची आणि मगच चिरून घ्यायचं. हो का याची बघून ताजा ताजा फ्लावर आहे त्यानं कसा पांढरा धोट आहे बघा. आणि ताजा ताजा आहे त्याने फुलं कशी याची काटकट मोडतात बघा. हो काय, हो काय कसा आवाज येतोय. नाही शेळपाटलं म्हणजे आहे की नाही फ्लावरची फुलं अशी कटकट वाजत नाही ते अशी चिमल्यावानी होत्यात. मग आता या ताटात पाणी ओतूनच आता हे फ्लावर चिरून टाकायचं याच्यात. बारीक बारीक आहे की नाही असं फ्लावर चिरून घ्यायचं. फ्लावर चिरेल तसं आहे की नाही काळा पडतोय, म्हणून संग संग पाण्यात टाकायचा. फोडणी टाकूस तर जरा ताजा बी राहतोय. आता भाजी करायला फ्लावरची एक दोन कांदा आणि एक टमाटर चिरून घेतो की. असा एक कांदा चौकनी आहे की नाही बारीक चिरून घ्यायचा. असा टमाटो कांदा आणि फ्लावर असा बारीक चिरून घ्यायचा. आता जरा फ्लावर फोडणी टाकायला जरा चूल पेटवून घेतो की.
आता कढई गरम झाली, जरा तेल वततो की आता. असं चांगलं तेल काढल्याशिवाय यात मोहरी टाकायची नाही, नाहीतर मोहरी मग तडतडत नाही. आता याच्यात जिरं टाकायचं. आता हे बारीक चिरलेला कांदा बी यात टाकायचा. फ्लावरला जरा कांदा आणि टमाटो जास्तच घालायचा, फ्लावर खाताना जरा चांगला लागतो या. कांदा बी नाही तेलात चांगला भाजून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाही. असा तेलात कांदा चढ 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 चांगला भाजून घ्यायचा. जरा कांदा भाजत आला नाही की मगच टमाटर टाकायचा आणि टमाटर जरा कांदा आणि भाजतोय. कांदा भाजला म्हणजे मगच टमाटर टाकायचं. तर टमाटोला पाणी सुटते तर मग कांदा भाजत नाही चांगला. असा कांदा आणि टमाटो चांगला भाजला की नाही की मगच याच्यात एक अर्धा चमचा हळद टाकायची. बारीक चिरलेला फ्लावर आता यात टाकायचं. असं जरा पाणी नितळूनच यात टाकायचं. असं यात पाणी गेलं का नाही की मग लवकर भाजाय बघत नाही, मग जरा असं पाणी नितळूनच भाजून घ्यायचं. ते फ्लावरच नाही त्याला चांगला हलवून करून घ्यायचं. त्याच्यात जरा मीठ घालून घ्यायचं. त्या मीठ टाकून नाही जरा असं हलवून घ्यायचं. त्या फ्लावरात जरा मीठ घातलं या असं झाकून ठेवतो मग त्याला रांगचं पाणी सुटतं या, लगेच याच्यात चटणी घालायची. त्याला कसं पाणी सुटलंय बघा, हो काही खाली लागला नाही काय नाही हो काही. आणि आता हे अंगच्या पाण्यावर वाफव कसा शिजलाय बघा काही, हो काही कसं गरगरीत शिजलाय आता. हे 4 अंडी घेतल्यात, आता एक एक अंडी यात फोडून टाकायची. आता हे एकाच ठिकाणी नाही सगळे अंडी फोडून घालायची. एक अर्धी पळी चटणी आणि मीठ घेतले, आता याच्यात टाकायचं. ते वरच्यावर आहे नाही जरा असं हलवून घ्यायचं. आता हे सगळ्याच एक जीव वस्तू आहे नाही जरा हलवूनच घ्यायचं. आता ह्याच्यावर जरा कोथिंबीर टाकून घ्यायची. ह्याच्यात पाणी अजिबात घालायचं नाही, नुसता फ्लावर आहे नाही वाफेवर वापरून घ्यायचा आणि मगच याच्यात अंड घालायचं. आणि अंडी घातल्या बी ह्याच्यात पाणी घालायचं नाही, नुसतं वाफेवरच आहे नाही दोन्ही वाफेवरचा फ्लावरचा आणि अंड्याचा भगरा आता खाण्यासाठी तयार. तुम्ही गरम गरम भातासंग नाही चपाती संग भाकरी संग खाल्ला तर बी लई चांगलं लागते. हे आता रानात गेल्या, ह्यासनी आता गरम गरम केले तर रानात जेवण घेऊन जातो की. आता हे ताटा जर काढून घेतो की.
घेवड्याचं ताटवं पडलेले आहेत म्हणून याला दोन्हीकडे काट्या धरून हे असं घोडं केल्या की याला लावायचं बघा हे. नाही तर मग खाली पडलं की पाक मात्र होते हो. उन्हाळी पाऊस असतोय, उन्हाळी पावसात वारं काय लय जोरात असतंय, म्हणून याला असं अगोदरच याला घोडं करून लावायचं. असं हे असं वंटून जाम आवळून बांधलं म्हणजे खाली पडत नाही ताटवं हे. आणि ताटवा खाली पडला की पिकतंयच हो याल सगळं.
मग जेवण इथं आणू का तिकडे येताय जेवायला?
अगं इथं आता कुठं उन्हात जेवायचं, तिकडे येतो की एकच घोड करायचं राहिले, एवढं लावतो आणि येतो तिकडे आंब्याखाली.
हा या मग सावलीला.
हा हा आलो आलो चल.
हे घ्या हो पाणी.
अगं तू बी संग संग आमच्या बरोबर जेवाय घे की ग.
नाही व, तुम्ही जेवा, मी जेवतो मागणं जरा.
मागील जेवतेस?
हा जेवतो मागणं जेवा.
बरोबर राजबा.
हा.
वाट म्हणून जेवायचं.
हा, बर बर.
अगं ही अंडी घालून फ्लावर केलं की एक नंबर चांगलं झालं की हे.
अहो घरात अंडी होती, मग फ्लावरचा गड्डा बी एक आणला तर म्हणलं आता करावं हे.
हे चांगलंच झालं बघ.
भाकरी कालवण घ्या आणि पोट भरून जेवा.
मला
राजू काका धरा.
नको नको.
घ्या घे अर्धी घ्या जरा.
हे अरे नको, हे सकाळी आम्ही ऊन बाकले सापडून नाही. नाही, जेवल्याशिवाय येत नाही.